तर आज मी खेकड्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे आपण गॅसवरती कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. इकडे एक कांदा बारीक असा चिरून घेते. आता या तेलामध्ये आपण हा चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि थोडंसं आलं आणि लसूण, ठेचलेलं आलं आणि लसूण टाकणार आहोत. तर इथे खलबत्त्यामध्ये 2-4 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा असं घेऊन जाडसर असा ठेचून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्टही टाकू शकता तुम्ही, पण मी इथे टाकत आहे आलं आणि लसूण ठेचलेलं. तेलसुद्धा गरम झालं आहे, तर आता लगेच कांदा टाकून घेऊ आपण. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे तेलावर. आणि हे जे धुतलेले साफ केलेले खेकडे आहेत त्याला असं थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, खेकडे लवकर शिजतात आणि चवीला सुद्धा छान लागते भाजी. त्यामुळे असं नक्की एकदा करून बघा. फक्त याचे जे नांग्या वगैरे असतात त्यालाच असं ठेचायचं, त्या खूप कडक टणक असतात आणि शिजायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे असं करायचं आहे. आता कांदाही थोडासा परतून झाला. खेकडे स्वच्छ धुवून घ्यायचे बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे. त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघू शकता. इथे कांदा परतून झाला, त्यामध्ये ठेचलेलं आलं लसूण टाकलं. आता तेही 1 मिनिटभर परतून घेणार आहोत आपण, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईल.
आणि यामध्ये पाव चम्मच हळद पावडर टाकणार आहे. आता यात हे जे खेकड्यामधलं ते पिवळं पिवळं आपण काढलं होतं ते स्वच्छ धुवून टाकायचं आहे फोडणीमध्ये. नंतरही तुम्ही भाजी करता वेळेस देखील टाकू शकता. मी इथे खेकडे शिजवता वेळेस टाकत आहे. आता यामध्ये धुतलेले छान असे हे खेकडे टाकायचे आहेत. इथे अर्धा किलो खेकडे घेतले आहेत मी. ते याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ही हळद सर्व खेकड्यांना अशी व्यवस्थित लागली पाहिजे. आता यात खेकडे शिजतील इथपर्यंत पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. खेकडे असे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. थोडंसं मीठ देखील टाकायचं शिजवता वेळेस. कुकरचं झाकण लावून मी 3 ते 5 शिट्ट्या करून घेते. बघा, एखादी शिट्टी कमी जास्तही लागू शकते. फक्त खेकडे शिजवून घ्यायचे आहेत. खेकडे शिजत आहेत तोवर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे एक टोमॅटो घ्यायचा, अशा मोठ्या मोठ्या फोडी कट करायच्या टोमॅटोच्या आणि धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक आल्याचा तुकडा टाकायचा, थोडासा कोथिंबीर देखील टाकायचा आहे, लसूण पाकळ्या इथे 10-15 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत मी. हे टाकून आपण पाणी न टाकता छान याची पेस्ट तयार करून घेऊ. बघा, 5 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि यामधली वाफ जाऊ द्यायची, नंतरच याचं झाकण खोलायचं आहे. म्हणजे वाफेमध्ये सुद्धा खूप छान असं हे शिजलं जातं. आता वाफ काढून घेतली, झाकण खोलून आपण खेकडे बघूयात शिजले का ते.
आता तुम्ही इथेही डायरेक्ट मसाल्याची फोडणी देऊ शकता किंवा मग आधी खेकडे शिजवून घ्यायचे आणि नंतर फोडणी करायची असंही करू शकता. आता हे छान असे मऊसूत खेकडे शिजले आहेत. आपण आता याची भाजी बनवायला घेऊ. इथे ही पेस्टसुद्धा तयार केली आहे. टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आलं याची एखादी हिरवी मिरची देखील तुम्ही टाकू शकता या पेस्टमध्ये. आता या कढईमध्ये तेल टाकून घेते. खेकड्याचं सूप देखील तुम्ही पिऊ शकता आणि भाजी तर अप्रतिमच लागणार आहे. आता या कढईमध्ये तेल टाकून घेते. थोडंसं तेल जास्त टाका या भाजीला. या तेलामध्ये हा वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि अगदी चांगलं परतून घ्यायचं याला तेल सुटेपर्यंत. म्हणजे हा मसाला जर छान आपण व्यवस्थित परतून घेतला तर भाजीला अप्रतिम चव येणार आहे. अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही किंवा फुल गॅसवरती हा मसाला कधीच भाजायचा नाही. अगदी मध्यम आचेवरती मसाला परतून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये असं फिरवून घ्यायचं याला. साधारण 5-6 मिनटं मसाला परतल्याच्या नंतर असं तेल सुटायला लागतं. आता यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालते. एक कांदा आणि एक खोबऱ्याचा तुकडा मी भाजून घेतला, त्याला मिक्सरला वाटून घेतलं, थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये टाकायचं आणि ते सुद्धा 2 मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. मसालासुद्धा मस्त परतला आहे आणि याला तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता सुके मसाले टाकून घेऊ आपण. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकते, मला आवडते म्हणून.
अगदी पाव चम्मच हळद टाकायची. आपण खेकडे शिजवता वेळेससुद्धा हळद टाकलेली आहे. लाल मिरची पावडर टाकायची. आता मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. धने पावडर पाव चम्मच, घरगुती मसाला अर्धा चम्मच. हे छान परतून घ्यायचं तेलामध्ये. थोडंसं पाणी टाकून घेते, म्हणजे मसाला जळणार नाही. काय मस्त कलर आलेला आहे या मसाल्याला, तुम्ही इथे पाहू शकता. मस्त चमचमीत असा हा मसाला तयार झाला आहे. तेलसुद्धा वरती यायला लागलं. आता यामध्ये शिजवलेले खेकडे टाकून घ्यायचे आणि यात खूप म्हणजे पातळ रस्सा नाही करायचा, नाही तर मग चव लागणार नाही भाजीला. असा थोडासा घट्टसर रस्सा ठेवायचा आहे. ग्रेव्ही याची घट्टसर असू द्यायची. थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून यात टाकते आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे मीठ मी खेकडे शिजवता वेळेस टाकलेलं होतं, पण ह्यात आपण पाणी टाकल्यामुळे थोडंसं मीठ टाकावं लागेल. अंदाज घेऊन मीठ टाका आणि एक उकळी काढून घेतली की ही भाजी खाण्यासाठी तयार होते. छान ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबरही खूप छान लागते. नक्की करून बघा, तोंडाला चव येईल अशी ही मसालेदार खेकड्याची भाजी तयार झाली. करून पहा, खाऊन पहा आणि मला कमेंट करून सांगा. इथे सर्वात शेवटी मी पाव चम्मच गरम मसाला टाकत आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकली मी वरून, म्हणजे मला आवडते भरपूर अशी कोथिंबीर टाकायला भाजीमध्ये. तर अशी ही गावरान खेकड्याची भाजी तयार झाली आहे. चमचमीत झणझणीत अशी ही भाजी आहे, नक्की करून बघा. इथे बघा उकळी आली या भाजीला. आता गॅस बंद करून टाकायचा आणि मस्त गरमागरम ही भाजी सर्व करायची. खूप छान लागते बघा खायला. कशी झाली मला कमेंट करून सांगायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट आणि चवदार रेसिपीसह.
आता गॅस बंद करून टाकते मी आणि मस्त ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी बनवते आणि ही भाजी सर्व करते.